जात, धर्म आणि सर्व धर्म समभाव अशा या निवडणुकीचं वर्णन केलं गेलं आहे. मात्र हे खरं आहे का? सोलापूरचा ग्राउंड रिपोर्ट आपण पाहत आहोत. सोलापूरची निवडणूक जी आहे ती फार महत्त्वाची मानली गेलेली आहे आणि इथे प्रकाश आंबेडकर वर्सेस सुशीलकुमार शिंदे वर्सेस भाजपचे स्वामी अशी लढत होताना आपल्याला दिसते. आज आम्ही पूर्णपणे सोलापूरमध्ये दौरा केला, इथल्या वेगवेगळ्या लोकांशी बोललो आणि इथल्या लोकांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सोलापूरमध्ये आपण जातीची समीकरणं दरवेळेला पाहतो की ती महत्त्वाची आहेत, ती काम करत असतात. इथे दलितांची मतं आहेत, लिंगायतांची मतं आहेत, त्याचबरोबरीने इतर वेगवेगळ्या जाती धर्मांची मतं आहेत आणि या सगळ्यावर जाऊन सोलापूरचं स्वतःचं असं एक कल्चर आहे. हे कल्चर आपल्याला वेगवेगळ्या रूपामध्ये इकडे दिसतं. आज सोलापूरमध्ये फिरत असताना जाणवलं की ऊन जास्त आहे, मात्र तरीसुद्धा लोकांमध्ये उत्साहसुद्धा आहे. आणि एकंदरीतच चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाल्यानंतर जो दलित वोटर आहे त्याच्यामध्ये एक वेगळं चैतन्य आपल्याला इथे पाहायला मिळतं आणि या चैतन्यामुळे ही निवडणूक थोडीशी रंगलेली दिसते. प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी महत्त्वाची निवडणूक आहे. त्यांचं आणि सुशीलकुमार शिंदे यांची भेट झाली एका हॉटेलमध्ये. त्या भेटीनंतर इथलं चित्र बदलते की काय अशी एक शंका व्यक्त केली जाते. खास करून प्रकाश आंबेडकर या भागामध्ये मोठं मताधिक्य घेतील, सुशीलकुमार शिंदे यांचं मताधिक्य ते तोडतील. आज शिंदेंना कुठल्याही पद्धतीचा त्यांच्या वोट बँकमध्ये छेद गेलेला चालणार नाही, त्यांची सीट धोक्यात आहे. सुशीलकुमार शिंदे मजबूतीने लढण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र भाजपाची मतं जी आहेत, लिंगायत मतं जी आहेत ती इथे एक गट्टा पडण्याची शक्यता आहे. सर्व पक्षातील जे लिंगायत आहेत त्याचबरोबर इतर पक्षाची धर्मगुरू म्हणून का होणे आपण स्वामींच्या पारड्यामध्ये मतं टाकतील आणि ती मतं आपापल्या पक्षाला जाणार नाहीत याची बा बंदोबस्त याचा बंदोबस्त भाजपने जरूर केलेला आहे. याचबरोबरीने एक महत्त्वाची गोष्ट सोलापूरमध्ये पाहायला मिळते की सोलापूरला मुख्यमंत्र्यांनी, पंतप्रधानांनी स्मार्ट सिटी बनवायचा प्रयत्न केला, आश्वासन दिलं होतं. स्मार्ट सिटी अजून ती झालेली नाही, त्याचं टेंडर फ्लोट झालेलं आहे, मात्र इथल्या लोकांमध्ये त्याचं एक चैतन्य वेगळंच आहे. नरसय्या आडाम यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांचं आणि नरेंद्र मोदींची तारीफ केली होती व्यासपीठावरनं, त्यानंतर त्यांना पक्षाने thank you म्हटलेलं आहे. त्यामुळे कर पक्षाने त्यांच्यावर कारवाई केली आहे कम्युनिस्ट पक्षाने, तरीसुद्धा नरसय्या आडाम वंचित बहुजन आघाडीच्या सोबतीने काम करत आहेत आणि त्यामुळे एक वेगळं इक्वेशन इथे दिसतंय की वंचित बहुजन आघाडीला नरसय्या आडाम यांचा सपोर्ट असणं, नरसय्या आडाम यांनी नरेंद्र modi, देवेंद्र फडणवीस यांचा स्तुती करणं, या सगळ्यांचा नेमका अर्थ काढायचा काय? या मोठ्या संभ्रमामध्ये सोलापूरची जनता जरूर आहे, पण एकूण सोलापूरची निवडणूक रंगतदार याच्यासाठी आहे की तुल्यबळ कॅन्डिडेट्स आहेत इथे, ते सगळे मैदानात उतरलेत, ते इथे फिरतायत आणि आपापले मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. सोलापूरच्या विकासाचा मुद्दा इथला महत्त्वाचा मुद्दा नाही आहे.
इथे एक गोष्ट आहे की सुशीलकुमार शिंदे यांना दगाफटका होऊ शकतो. शिंदेची सीट ही काय फार ए प्लस कॅटेगरीची सीट मानली गेलेली नाही. शिंदेची ही सीट ही तशी अटीतटीची आणि धोकादायक सीट आहे. या लढाईमध्ये भाजपला ही जागा लागू शकते मागच्या वेळेसारखं. तर एकूणच ही सगळी लढाई जी आहे ती शिंदेसाठी फार प्रतिष्ठेची आहे. शिंदेना ही निवडणूक लढवायची आहे कारण पराभवाचा बट्टा जो आहे तो त्यांना पुसून काढायचा आहे. त्याचबरोबरीने त्यांना असं वाटतं की या नवीन बदललेल्या राहुल गांधींच्या टीममध्ये कुठे ना कुठे त्यांनी असणं गरजेचं आहे. ते प्रियांका गांधींच्या जवळचे मानले जातात आणि राष्ट्रीय राजकारणामध्ये जर ते जर आता राहिले तर त्यांच्या मुलीसाठी सुद्धा बरंचसं सोपं जाणार आहे. त्याचबरोबरीने प्रकाश आंबेडकरांसाठी महत्त्वाची निवडणूक याच्यासाठी आहे कारण ते दोन जागांवर लढत आहेत. दोन जागांवर त्यांची एकूण लढाई जी आहे दोन्ही जागांवर जर ते जिंकून आले तर फार मोठा एक म्हणूयात की मोरल्स बूस्ट वंचित बहुजन आघाडीला मिळेल विधानसभा निवडणुकांसाठी. त्यामुळे ते इथे पूर्ण ताकद लावून लढत आहेत. पण तरीसुद्धा आता त्यांची सगळी ताकद ही अकोल्याला लागलेली दिसते. इथे बऱ्यापैकी त्यांच्यासाठी कार्यकर्त्यांचं एक मोठं नेटवर्क काम करत आहे. प्रकाश आंबेडकरांचा मुलगा स्वतः इथे काम करतोय. प्रकाश आंबेडकरांचे सगळे निकटवर्तीय सहकारी हे सोलापूरमध्ये काम करताना दिसतात. असं हे सोलापूरचं एकूण चित्र आहे. सोलापूर आपण पाहतोय की कशा पद्धतीने एक चांगलं निवांत शहर आहे. इथे लोक उद्योगी आहेत, उद्यमी आहेत. आपण पोलिसांचा नाकासुद्धा बघतोय की कशा पद्धतीने एक पोलिसांचा नाका आपल्याला इथे जात दिसतोय की निवडणूक आयोगाने हा नाका लावलेला आहे. पैशाचा वापर गैरवापर टाळण्यासाठी म्हणून या ठिकाणी आपण पाहतो की निवडणूक आयोगाने असा ना नाका लावलेला आहे. तर एकूण ही निवडणूक प्रचंड रंगतदार आहे. इथून पुढे आम्ही लातूरमध्ये जाणार आहोत, नांदेडमध्ये जाणार आहोत, तिथे सुद्धा तुल्यबळ आणि महत्त्वाच्या ग लढती आहेत. कारण भाजपला या सगळ्या भागांवर आपलं वर्चस्व वाढवायचं आहे, कमळाचं फूल जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी पेरायचं आहे आणि यासाठी अतिशय शिस्तबद्ध रणनीती आपण ज्याला म्हणून भाजपने केलेली आहे. आणि जे तुल्यबळ, जे मजबूत प्लेयर्स होते, जे मजबूत नेते होते वेगवेगळ्या पक्षांचे, त्यांना अक्षरशः घाम आलेला आहे. सुशीलकुमार शिंदे यांच्याशी आम्ही आज बोललो, त्यांनी असं सांगितलं की सर्व धर्म समभाव या मुद्द्यावर ते निवडणूक लढवत आहेत. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये ते राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावर बोलायला तयार नाही आहेत, ते इतर गोष्टींवर बोलायला तयार नाहीत. त्यांनी एकच मुद्दा लावून धरलेला आहे, तो म्हणजे सर्व धर्म समभाव. आता या एका मुद्द्यावर त्यांना माहीत आहे, कारण जर आज ते स्वामींच्या विरोधात बोलले तर त्यांची मुलगी ज्या मतदारसंघामधून निवडणूक लढते त्या ठिकाणी लिंगायत मतदार नाराज होईल आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांच्या मुलीला सुद्धा दगाफटका होऊ शकतो. हे छोटंसं राजकारण आहे ज्याच्यामुळे सुशीलकुमार शिंदे लढतायत, मात्र त्याच्यामध्ये अनेक राजकीय समीकरणंसुद्धा आहेत. सोलापूरचा ग्राउंड रिपोर्ट होता. हा रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला कळवा. त्याच सोबतीने तुमचं ॲनालिसिससुद्धा या सीटच्या बाबतीमधलं तुम्ही आम्हाला कळवा. काही मुद्दे सुटले असतील तर त्याचबरोबर तुम्हाला जे मुद्दे महत्त्वाचे वाटतात ते मुद्दे तुम्ही मेन्शन करून पाठवा. आम्ही या भागामधल्या ब- बीडी कामगारांना भेटलो, वेगवेगळ्या टेक्स्टाईल वर्कर्सना भेटलो, त्यांचे प्रश्न आम्ही वेगळ्या रिपोर्टमधून मांडणार आहोत. तिथले प्रश्न हे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि या प्रश्नांवर ही निवडणूक लढली गेली पाहिजे असं आमचं मत आहे. त्यामुळे जे मूलभूत प्रश्न आहेत ते मूलभूत प्रश्न मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तुम्हीसुद्धा हे प्रश्न आम्हाला मांडून आम्हाला कळवा, फीडबॅक द्या. धन्यवाद.